नवरात्रोत्सवाचं औचित्य साधून wardha रोडवरील आसोला सावंगी गावातील तुळजाभवानी देवस्थानात भव्य महाआरती आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. हा धार्मिक कार्यक्रम धरमपेठ महिला कोऑपरेटिव्ह सोसायटीतर्फे आयोजित करण्यात आला होता. नवरात्र हा श्रद्धा आणि भक्तीचं पर्व असून दरवर्षी या काळात देवीची विशेष पूजा अर्चना केली जाते. यावेळी समाजातील सर्व घटकांना एकत्रित आणून भक्तिमय वातावरणात हा सोहळा आयोजित करण्याचा संकल्प करण्यात आला होता. या कार्यक्रमात सकाळपासूनच भाविकांची गर्दी पाहायला मिळाली. महाआरती संपल्यानंतर सर्व उपस्थित भाविकांना महाप्रसादाचं वितरण करण्यात आलं. या महाआरती आणि महाप्रसादाच्या कार्यक्रमाला nagpur शहरासह परिसरातील हजारो भाविकांनी उपस्थित राहून देवीचं मनोभावे दर्शन घेतलं.
जवळजवळ 5 वर्ष देवीला झालेले आहे आणि आज आम्ही महानवमी असल्यामुळे सगळ्यांना प्रसादाचा आम्ही भंडार इथे लावलेला आहे. आणि गावातला आसोली गाव आहे, सावंगी आहे, इथे जवळपासचे सगळे खेड्यातले लोक या देवीची पूजा करायला येतात. रोज सायंकाळी भजन होते, गोंधळ घातला जातो. काल अष्टमीनिमित्त खूप सुंदर हवन झालं आणि इथल्या ग्रामीण महिला आणि मुली खूप आनंदाने देवीची पूजा करतात आणि तिची ती शक्ती आहे. मला असं वाटतं त्या शक्तीचीच उपासना त्या मुली करत असल्यामुळे त्यांचंसुद्धा भविष्यामध्ये त्यांना चांगले रिझल्ट मिळणार आहे.
इथे आज आपण तुळजाभवानी मातेच्या मंदिरात असोला इथे आहो. इथे छान महाआरती झाली आज दुपारी आणि तसंच सगळ्या गावकऱ्यांसाठी इथे महाप्रसादाचे आयोजन केले आहे. इथे येणारे जे काही आम्हाला पैशांचे दान होतं ते आम्ही आमच्या देवतालाई फाउंडेशन NGOमध्ये जे कॅन्सरग्रस्त मुलं आहेत छोटे, त्यांच्यामध्ये आम्ही त्यांच्या देखभालीसाठी ते पैसे लावतो. आम्ही अशा 30 मुलांना दत्तक घेतलं आहे आणि अशा सर्वांच्या कृपेने आम्ही अजून मुलांना दत्तक घेऊ आणि सर्वांची मदत करता येईल हीच आमची प्रार्थना आणि सर्वांना नवरात्रीच्या शुभेच्छा.